नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या विदर्भ मान्सून या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. आज दिनांक 22 जानेवारी म्हणजेच बुधवार. मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आज आपण बघणार आहोत आगामी काळात विदर्भाची वातावरणाची नेमकी स्थिती काय राहणार आहे. कारण की आपण मागील व्हिडिओमध्ये एक जो लांब पल्ल्याचा अंदाज दिला होता त्यामध्ये आपण जवळपास जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात गारपिटीसह वादळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवली होती. अर्थात त्यात जर काही बदल झाला तर निश्चितपणे आम्ही तातडीने आपल्याला तो बदलसुद्धा सांगू असेसुद्धा सांगितले होते. तर तो बदल झालेला आहे आणि जवळपास 25-26 तारखेनंतर सक्रिय होणारा जो हा पाऊस आहे तर तो जवळपास एक 5-6 दिवस पुढे सरकलेला आहे. म्हणजे जवळपास फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आता हा पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं अनेक शेतकऱ्यांची पिकं धोक्यात येऊ शकतात. त्यामुळं हा संभाव्य धोका लक्षात घेऊन आपण हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, जेणेकरून आपल्याला आपल्या पिकाचं नियोजन करण्यास मदत होईल. तर आता आपण वेळ न दवडता लगेचच बघू की पुढील जवळपास 2 आठवडे विदर्भातील वातावरण नेमकं कसं राहणार आहे. तर भारतीय हवामान विभागाने म्हणजे IMDने प्रसारित केलेलं हे आजचं सॅटेलाईट इमेज आहे. यात बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की इकडे उत्तरेकडच्या भागात 3 सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे आणि या भागातून वेस्टर्न डिस्टर्बन्स येत आहे उत्तरेकडून. तर त्यामुळं जवळपास हा उत्तरेकडचा जो भाग आहे, सोबत हिमालयाचा पायथा आणि या भागात असलेलं हिमाचल असेल, जम्मू काश्मीर असेल, या संपूर्ण भागात पुढचे काही दिवस बर्फासहित पाऊस होण्याची शक्यता आहे. याचा फारसा परिणाम इकडे महाराष्ट्र किंवा विदर्भाच्या भागावर होणार नाही. त्यामुळं पुढचे काही दिवस विदर्भातील वातावरण कोरडंच राहण्याची शक्यता आहे, जवळपास पुढचे किमान आठवडाभर. तर सद्यस्थितीत आपण विदर्भातील जर थंडीचा आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येईल की थोडीफार थंडी विदर्भात कायम आहे, विशेषतः रात्री आणि पहाटेच्या सुमारास. मात्र दिवसाचं तापमान जे आहे हे वाढलेलं आहे, त्यामुळे दिवसा अनेक ठिकाणी विदर्भाच्या जवळपास भागामध्ये उकाडा जाणवत आहे. पुढचे 2 दिवसही हे वातावरण कायम राहील, परंतु यानंतर मात्र जवळपास 48 तासानंतर विदर्भातील थंडीचं प्रमाण काही प्रमाणात वाढू शकते, विशेषतः या उत्तरेकडच्या भागामध्ये. त्यामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, बुलढाणा, अकोला हे जे भाग आहे या भागात थंडीचं प्रमाण 2 दिवसानंतर वाढू शकते. त्याचं कारण असं आहे की हा जो उत्तरेकडच्या भागात बर्फवृष्टी होत आहे त्यामुळे या भागातून येणारे वारे जे आहे तर हे वारे या मध्य प्रदेशानंतर या भागात पोहोचत असल्याने विदर्भाच्या भागात पुढच्या 2 दिवसानंतर थंडीचं प्रमाण थोडं वाढू शकते. अर्थात ते काही दिवसच असेल, परंतु पुन्हा एकदा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापासून विदर्भाच्या या वातावरणात एक मोठा बदल होणार आहे आणि तो काय बदल होणार आहे आपण आता बघू. तर आपण बघतो की तो बदल असा होणार आहे की या भागातून सातत्यानं जे वेस्टर्न डिस्टर्बन्स येत आहे एकापाठोपाठ आणि इकडे अरबी समुद्रातही जे बाष्पाचे वारे आहे तर हे वारे या भागातून महाराष्ट्राकडे आणि विदर्भाकडे येत असल्याने या भागातून येणारे वेस्टर्न डिस्टर्बन्स आणि या भागातून होणारा बाष्पाचा पुरवठा अरबी समुद्रातून, तर यामुळे या संपूर्ण विदर्भाचा जो भाग आहे तर या भागामध्ये जवळपास 1-2 तारखेपासून किंबहुना 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत अनेक भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की हा हिरवा जो आच्छादित भाग आहे तर हे जवळपास 29 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंतचा अंदाज आहे आणि त्यामध्ये आपण बघतो की हे जे हिरवी जो रंग दिसतो आहे आपल्याला हिरव्या रंगाचा, तर या भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की जवळपास संपूर्णच विदर्भात 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत अनेक ठिकाणी वादळी पाऊस तर काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात गारपीटसुद्धा होऊ शकते अशी शक्यता आहे. तर आपण बघतो आहोत की जवळपास 1 फेब्रुवारीनंतर म्हणजे 2 फेब्रुवारीच्या पुढे 2, 3 आणि 4 फेब्रुवारीपर्यंत आपण बघतो की विदर्भाच्या या संपूर्ण भागामध्ये जोरदार पावसाचं आगमन होऊ शकते अशी सध्याची स्थिती दर्शवते. आपण बघतो की संपूर्ण नागपूर इकडे अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वाशिम या संपूर्ण भागात म्हणजे विशेषतः पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भाचा बहुतांश भाग तर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारीच्या दरम्यान अशी एकंदरीत स्थिती सध्या तरी दिसते आहे. अर्थात यात काही बदल होऊ शकतो, कारण का हा जवळपास 10 दिवसानंतरचा अंदाज आहे. यात जर अचानक काही बदल झाला तर आम्ही आपल्याला कळवू, परंतु सध्या जी काही परिस्थिती दिसते आहे त्यानुसार 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी दरम्यान विदर्भाच्या अनेक भागात जोरदार वादळी पाऊस व काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. तर आपण बघतो की जवळपास 1 तारखेपासून म्हणजे 1 फेब्रुवारीपासूनच ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि 2 तारखेनंतर आपण बघतो की संपूर्ण विदर्भाच्या अनेक भागामध्ये विशेषतः पश्चिम विदर्भाचा जो भाग आहे बुलढाणा, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि नागपूर हा जो भाग आहे तर या भागात जोरदार वादळी वारा व पाऊस होऊ शकतो. सोबत गारपिटीची शक्यता याही मॉडेलने दर्शवली. आपण बघतो की त्यानंतर 3 तारखेला याहीपेक्षा जोरदार पाऊस म्हणजे नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या भागात होऊ शकतो आणि गारपिटीची शक्यता नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गोंदिया आणि भंडारा या भागात जोरदार आहे 3 तारखेला. म्हणजे 2 आणि 3 तारखेला जबरदस्त वादळी पाऊस होऊ शकतो. सोबत 4 तारखेला सुद्धा आपण बघतो की गोंदिया, भंडारा, गडचिरोली याही भागात वादळी पावसाची शक्यता आहे. म्हणजे 2, 3 आणि 4 या तारखेला विदर्भाच्या अनेक भागात वादळी पाऊस व गारपीट होण्याची शक्यता अनेक मॉडेल सध्या दाखवत आहे. तर ज्या पद्धतीचं वातावरण आपण बघितलं तर हे शेतीसाठी धोकादायक आहे. अर्थात आज 22च तारीख आहे आणि आपण जवळपास 8 ते 9 दिवसाच्या नंतरचा अंदाज आपल्याला सांगत आहोत. यामध्ये अनेकदा वातावरणात बदल होत राहतो, त्यामुळं ज्या फार आधी सांगितलेला अंदाज तंतोतंत येईल हे नाही, परंतु एक 40-50% 60% तो अंदाज बरोबर ठरण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच आता पण जो अंदाज सांगितला आहे तर हा अंदाज 40-50% अधिक टक्के तंतोतंत खरा ठरू शकतो आणि जवळपास फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात विदर्भाच्या अनेक भागात पाऊस होऊ शकतो. यानंतर जर काही बदल झाला तर आपण जवळपास 26-27 तारखेच्या पुढे आणखी एक व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपण एक्झॅक्ट सांगू शकू की नेमका विदर्भात कोणत्या भागात कुठे किती पाऊस होणार आहे आणि कुठे गारपीट होणार आहे. त्यामुळं 28 तारखेनंतरचा भागसुद्धा आपण आवर्जून बघा, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल आणि आपल्या पिकाचं नियोजन करता येईल. परंतु एकंदरीत परिस्थिती लक्षात घेतली तर पाऊस निश्चित होणार आहे, कारण की परिस्थिती तशी बनत आहे. सातत्यानं WD येत आहे आणि इकडून अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा होत आहे, बंगालच्या सागरातून सुद्धा बाष्पाचा पुरवठा होत आहे आणि ही परिस्थिती विशेषतः गारपीटग्रस्त भागासाठी पूरक असते आणि गारपीटीचा पाऊस या पद्धतीने अनेकदा विदर्भाच्या भागात फेब्रुवारीच्या महिन्यात होतो. हा आजवरचा अनुभव आहे आणि त्यामुळे हा अनुभव लक्षात घेता शेतकऱ्यांनी विशेषतः आपले पिकाचं नियोजन करावं. जे काही पिकं काढणीला असतील, तूर असो किंवा अन्य पिके असतील, तर हे 30-31 तारखेच्या आत आपण काढून घ्या, कारण की 2 फेब्रुवारीनंतर कधीही विदर्भात वादळी पावसाचं आगमन होऊ शकतो. तर त्यामुळं आजच्या भागात या माहितीसह येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.